नमस्कार, मी प्रमोद पवार, महाराष्ट्र 24 न्यूज नेटमध्ये आपलं स्वागत आहे. हर घर नल से जल सगळ्यांच्या तोंडावर असलेलं वाक्य आणि आता सध्या देशभरामध्ये ज्या योजनेवर सर्वाधिक काम सुरू आहे, सर्वाधिक निधी खर्च होतो आणि सर्वाधिक ठेकेदार ज्या कामाचं ठेका घेण्यासाठी, काम पूर्ण करण्यासाठी, खरेदी विक्रीसाठी व्यस्त आहेत, अशी योजना म्हणजे जलजीवन मिशन. केंद्र सरकारचा 50% वाटा आणि राज्य सरकारचा 50% वाटा अशा एकत्रीकरणातून देशभरामध्ये जलजीवन मिशनची योजना राबवण्याचं काम सुरू आहे. 2009 ते 10 या सालामध्ये जो पेयजल पाणीपुरवठा योजनेचा जो प्रकल्प होता त्याला या जलजीवन योजनेमध्ये समाविष्ट करून 2019मध्ये शासनाने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ज्याच्याकडे बघितलं गेलं ते जलजीवन मिशन पूर्णत्वाचा कालावधी संपत आहे. 31 मार्चपर्यंत प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक बंगल्यामध्ये, प्रत्येक झोपडीमध्ये, हे श्रीमंत असो, गरीब असो, सर्वसामान्य असो, प्रत्येकाला त्याच्या घरामध्ये नळाने पाणी देण्याची योजना सरकारने आणली. या योजनेसाठी कोट्यावधीचा निधी खर्च झाला. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर एकट्या पालघर जिल्ह्यामध्ये 900 कोटीपेक्षा जास्त निधी खर्च झाला, ठाणे जिल्ह्यामध्ये 2000 कोटीपेक्षा जास्त निधी खर्च झाला. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये नळाने घरापर्यंत पाणी पोचवण्याची योजना शासनाने आणली. या योजनेनंतर 30 वर्ष ज्या ठिकाणी योजना राबवली त्या ठिकाणी 30 वर्ष कोणतीही पाण्याची योजना राबवण्यासाठी सरकार पैसे देणार नाही अशा प्रकारची या योजनेची बांधणी करण्यात आली. त्यामुळे ही योजना किती महत्त्वाची आहे हे आपल्या लक्षात येईल. पण दुर्दैवाने आज 31 मार्च संपायला अवघे 1-2 दिवस उरलेले आहेत आणि या क्षणापर्यंत कोणत्याही ठिकाणची जलजीवन मिशनची योजना अजून पूर्णत्वास आली नाही. जलजीवन मिशनची टेंडर प्रोसेस, जलजीवन मिशनचं एस्टिमेट बनवणं, जलजीवन मिशनच्या वर्क ऑर्डर्स आणि जलजीवन मिशनची प्रत्यक्ष कामाची पद्धत हा सगळा बोजवारा उडालेला आहे. पाणीपुरवठा विभागाचे अभियंता, काही राजकीय मंडळी आणि काही मोनोपॉली असलेले ठेकेदार, त्या ठेकेदारांमध्ये त्या ठेकेदारांचा क्रायटेरिया बघितला, त्या क्रायटेरियाचं सगळं पॉलिटिक्स केलं, तो सगळं मॅन्युप्युलेट करण्यात आला टेंडर प्रोसेस आणि त्या ठराविक ठेकेदारांना हा ठेका देण्याचं काम केलं. एकेका ठेकेदाराने 10-10, 20-20, 25-25 योजनांची कामं घेतली. प्रत्यक्ष यातला एकही ठेकेदार हे काम करणार नाही. हे काम राजकीय नेते, राजकीय पुढारी आणि सब कॉन्ट्रॅक्टर्स हे काम करतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अपहार सुरू आहे. वाडा तालुक्यामध्ये एका ठिकाणी शासनाने 20 ते 25 लाख रुपये निधी त्या अधिकाऱ्यांनी अदा केला, मात्र इथं 20 रुपयाचंही काम झालं नाही. हे प्रकरण जेव्हा समोर आलं तेव्हा श्रमजीवी संघटना यात आक्रमक झाली आणि श्रमजीवी संघटनेने त्या एका प्रकरणामुळे सुतावरून स्वर्ग गाठण्याची पद्धत वापरून या पूर्ण जलजीवन मिशन योजनेचाच पंचनामा केला.
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित स्वतः या पूर्ण प्रक्रियेमध्ये लक्ष घालून आहेत. विवेक पंडित यांनी 2 फेसबुक लाईव्ह केल्या आणि त्या फेसबुक लाईव्हमध्ये त्यांनी सांगितलं की जलजीवन मिशन योजना काय आहे, प्रत्येकाचा पाण्याचा अधिकार किती मौलिक आहे, किती महत्त्वाचा आहे आणि आपल्यासारख्या प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने, तो एका विशिष्ट जाती धर्माचा असता कामा नये, तर प्रत्येक समाजातल्या घटकाने, नागरिकाने आपली सामाजिक जबाबदारी म्हणून या योजनेकडे कसं बघितलं पाहिजे, या योजनेवर कसा अंकुश ठेवला पाहिजे, या योजनेचं काम कसं सुरू आहे याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. यासाठी जनजागृती करण्याचं काम श्रमजीवी संघटना करत आहे. गेले 8 ते 10 दिवस श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते गावागावात जाऊन लोकांना जनजागृती करतात, लोकांना प्रेरणा देतात. 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत ठाणे, पालघर, रायगड, नाशिक आणि श्रमजीवी संघटनेचं जे काही कार्यक्षेत्र आहे त्या प्रत्येक ठिकाणी या योजनेच्या भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन करण्याचं नियोजन केलेलं आहे. 2 दिवसापूर्वी विवेक पंडित यांनी ट्रेनिंग घेऊन लोकांना प्रशिक्षण देऊन सांगितलं की योजना काय आहे, आपण तपासणी काय करायची, पंचनामे कसले करायचे, एस्टिमेटचा अभ्यास कसा करायचा, यावर एकदम शास्त्रोक्त पद्धतीने प्रशिक्षण देण्यात आलं. ज्या एस्टिमेटमध्ये 3 फूट पाईप जमिनीच्या आत खोदून टाकायची योजना आहे तो कुठेही 3 फूट पाईप खोदून टाकलेला नाही. ही सुरुवात आहे. म्हणजे एकूणच छोट्या छोट्या गोष्टी एस्टिमेटमध्ये लपवण्याचा किंवा त्या एस्टिमेटप्रमाणे न करण्याचं काम ठेकेदाराने करून कोट्यावधीचा अपहार केलेला आहे. पाईप खरेदी असेल, टॅपिंग असेल, प्रत्यक्ष घरापर्यंत जी नळ जोडणी असेल, या सगळ्या कामात मोठ्या प्रमाणात अपहार झाला आहे आणि यात अधिकारी आणि ठेकेदारांनी साटलोटं केलेलं आहे. या योजनेमध्ये जर अपहार झाला तर सर्वसामान्य गरीब माणूस पाण्याच्या अधिकारापासून वंचित राहील. येत्या काळामध्ये जर या योजना मध्येच रखडल्या, बंद पडलं पाणी, तर येत्या काळामध्ये या गावाला, त्या वाडीला, पाड्याला 30 वर्षे शासनाची कोणती योजना घेता येणार नाही, अशी दुर्दैवी अवस्था होऊ शकेल आणि ती होऊ नये. आपल्या पाण्याचा अधिकार अबाधित राहावा आणि शासनाने एवढ्या मोठ्या प्रमाणात जो निधी आपल्याला दिलेला आहे त्या निधीचा योग्य विनियोग होऊन आपल्याला मुबलक आणि पुरेसं पाणी, जे 55 लिटर प्रति व्यक्ती अशा पाण्याचा जो रेशो ठरवलेला आहे गव्हर्नमेंटने, त्या रेशोप्रमाणे पाणी मिळावं, अशासाठी श्रमजीवी संघटना आज मैदानात उतरलेली आहे. अनेक ठिकाणी पाण्याचे स्रोत सापडले नसताना पाईपलाईनचं काम चालू केलं आहे, टाकीचं काम चालू केलं आहे. म्हणजे एकूणच जलजीवनच्या प्रत्यक्ष कामामध्ये अंधाधुंदी आहे आणि ही अंधाधुंदी आणि मनमानी उधळून लावण्याचं काम आता श्रमजीवी संघटना करत आहे. समाजामधल्या विविध प्रश्नावर, आदिवासींच्या गरिबांच्या हक्कावर काम करणारी संघटना आता प्रत्येकाच्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. पाणी फक्त आदिवासींना मिळणार नाही, पाणी फक्त एका विशिष्ट घटकाला मिळणार नाही, तर पाणी प्रत्येकाला मिळणार आहे आणि तो प्रत्येकाला मिळावा, तो बंगल्यातल्या माणसालाही मिळावा, घरातल्या माणसालाही मिळावा आणि झोपडीतल्या माणसालाही मिळावा, यासाठी श्रमजीवी संघटना आणि स्वतः विवेक पंडित प्रयत्न करतायत. श्रमजीवी संघटनेचं एवढंच आवाहन आहे की अशा पद्धतीचा लढा जेव्हा संघटनेने उभारला आहे तेव्हा हा लढा लोकांचा लढा असला पाहिजे, हा लोकाभिमुख लढा असला पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने या लढ्यामध्ये उतरून हे ठेकेदार कशा पद्धतीने काम करतात, अधिकारी ठेकेदारांना कशा पद्धतीने पाठीशी घालतात आणि कशा पद्धतीने गैरव्यवहार होतो, या गैरव्यवहारावर जर जनतेने अंकुश ठेवला, नागरिकांनी अंकुश ठेवला तर ठेकेदारांना ही योजनेत गैरव्यवहार करता येणार नाही. आणि जसा एस्टिमेट आहे, ज्याप्रमाणे शासनाने निर्बंध लादले त्याप्रमाणे हे जर काम झालं तर पुढच्या 30 वर्षात आपल्याला पाणी मुबलक प्रमाणात मिळेल, यासाठी हा अट्टहास आहे आणि त्यासाठी श्रमजीवी संघटना आता आक्रमक भूमिकेत आहे. 1 ते 7 तारखेपर्यंत मोर्चे निघणार आहेत. प्रत्येक कामाचा पंचनामा होणार आहे, प्रत्येक कामाचं इव्हॅल्युएशन होणार आहे, प्रत्येक कामावर श्रमजीवी संघटनेच्या प्रशिक्षित कार्यकर्त्यांची नजर आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जलजीवन योजनेमध्ये होणारा भ्रष्टाचार रोखला जाईल हे नक्कीच, पण ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना यामुळे चांगलाच अंकुश बसणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद.